मुंबईतील कबूतरखाने बंद झाल्यामुळे जैन समाज आक्रमक झालेला आहे. दादरच्या कबूतरखान्याजवळ आंदोलन करण्याचा इशारा जैन मुनींनी दिलेला आहे. सरकारने पंधरा दिवसात तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं होतं. सरकारच्या एकाही प्रतिनिधीने संपर्क साधला नाही असं जैन मुनींचं म्हणणं आहे. जैन समाजाचे मुनी निलेशचंद्र विजय यांच्या नेतृत्वाखाली काही दिवसांपूर्वी आझाद मैदानावर आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर राज्य सरकारने या प्रकरणी पंधरा दिवसात तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र राज्य सरकारच्या एकाही प्रतिनिधीने पंधरा दिवसात आपल्याशी संपर्क साधला नसल्याचं जैन मुनींकडून सांगण्यात आलंय. तर महत्त्वाचे अपडेट आपण बघतोय, सरकारच्या एकाही प्रतिनिधीने संपर्क साधलेला नाही असं जैन मुनींचं म्हणणं आहे. सरकारने पंधरा दिवसात तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं होतं असंही जैन मुनींचं म्हणणं आहे. महत्त्वाची अपडेट आपण बघतोय दादरच्या कबूतरखान्यासंदर्भात. आझाद मैदानावरती जैन समाजाचं आंदोलन झालं होतं. प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्या सोबत आहेत. शिल्पा, काय अधिकची अपडेट आहे?
तेजस्विनी, आपण जर पाहिलं तर दादरचा जो कबूतरखाना आहे त्या कबूतरखान्यावरून वाद रंगलेला पाहायला मिळत होता.
हम्म.
कबूतरखाना बंद करू नका असा जैन समाज जो आहे तो सांगत होता आणि जैन समाज आक्रमक देखील झालेला पाहायला मिळाला. मात्र दादरचा जो कबूतरखाना आहे तो न्यायालयाच्या दिलेल्या आदेशानुसार मुंबई महानगरपालिकेने ताडपत्रीच्या साहाय्याने झाकण्यात आला.
हम्म.
त्या कबूतरखान्याच्या आजूबाजूला पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. मात्र दादरच्या कबूतरखान्यावरून आंदोलन करण्याचा जैन मुनींनी आता इशारा दिलेला आहे, कारण मुंबईतील कबूतरखाने बंद झाल्यामुळे जैन समाज आपल्याला आक्रमक झालेला पाहायला मिळाला.
हम्म. हम्म.
जैन समाजात आंदोलने पाहायला मिळाली. मात्र जैन समाजाचे मुनी निलेशचंद्र विजय यांच्या नेतृत्वाखाली काही दिवसापूर्वीच आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये राज्य सरकारने या प्रकरणाविषयी पंधरा दिवसात तोडगा काढण्याचा आदेश देखील आणि आश्वासन देखील दिलं होतं.
हम्म. हो.
मात्र राज्य सरकारच्या एकाही प्रतिनिधीने पंधरा दिवसात जे जैन मुनी आहेत त्यांच्याशी संपर्क साधला नसल्याचं जैन मुनींकडून सांगण्यात आलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे आता दादरच्या कबूतरखान्यावरून आंदोलन करण्याचा इशारा पुन्हा एकदा या मुनींनी दिलाय.
हम्म. नक्कीच या इशाऱ्यानंतर आता सरकारकडून काय पावलं उचलली जात आहेत हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
त्यामुळे आता.
धन्यवाद शिल्पा, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.